तर तुम्हाला काय वाटतंय, हे समजा आता तुम्ही लिहिले, माझं ऐकले, काय नियोजन आहे त्याचं आपल्या?
आज दिनांक 30 एप्रिल रोजी जे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री सोनवणे सर यांनी जी आढावा नियोजन बैठक घेतलेली आहे, त्यामध्ये माझ्या मते जे उन्हाळ्यामध्ये जी सुट्ट्या आहेत या कालावधीमध्ये प्रत्येक जो वर्गातील विद्यार्थी किंवा माझा वर्ग सोडून सर्व वर्गातील 9वी 10वी या विद्यार्थ्यांशी संपर्क उन्हाळ्या सुट्टीमध्ये सतत चालू ठेवील. त्याचप्रमाणे वेळ पडली तर त्यांच्या प्रत्येकाला भेटी तर प्रत्येकाला देणारच आहे. तर अशा पद्धतीनं उन्हाळ्या सुट्ट्यामध्ये आपल्या जे काही ग्रुप केलेला आहे त्या ग्रुपच्या माध्यमातून वेगवेगळा अभ्यास कसा त्यांच्याकडून पूर्ण करता येईल यासाठी प्रयत्न करेल. तसेच जास्तीत जास्त गळतीचं प्रमाण रोखण्यासाठी ज्या कसं रोखता येईल आणि कशा पद्धतीने रोखता येईल यासाठी गळती रोखण्यासाठी पूर्णपणे मी माझ्या परीनं प्रयत्न करीन. आणि जे काही स्कॉपच्या बाबतीत आहे तर राहिलेले मुद्दे पूर्ण करीन. एवढं बोलून माझी गोष्ट.